Good Morning Sahyadri, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली, news 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. पुण्यातील भोंदूबाबाच्या कारनाम्यांमुळे गेल्या काही दिवसांपासून खळबळ उडाली आहे. मोबाईलमधील छुप्या ऍपच्या माध्यमातून भक्तांवर नजर ठेवणारा आणि मोबाईल कॅमेऱ्यातून खाजगी क्षण बघणाऱ्या भोंदूबाबाला बावधान पोलिसांनी अटक केली. प्रसाद उर्फ दादा भीमराव तामदार अटक केलेल्या भोंदूबाबाचं नाव आहे. या भोंदूबाबाचे आता सर्व हायटेक कारनामे समोर येत आहेत. बुलढाण्यात वर्ग शिक्षकाने रागावल्याच्या कारणावरून 10वीच्या विद्यार्थ्याने गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या विद्यार्थ्याने जीवन संपवण्याआधी सुसाईड नोट लिहिली. या घटनेने बुलढाण्यात हळहळ व चिंता व्यक्त केली जात आहे. वर्ग शिक्षकाने वर्गात काही प्रश्न विचारले असता उत्तर आले नाही, त्यावरून वर्ग शिक्षक रागावले व तुझ्या आई वडिलांना तू अभ्यास करत नाही हे मी सांगेन असं म्हणत रागावल्याच्या कारणावरून 10वीत शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याने सुसाईड नोट लिहित गळफास घेऊन आत्महत्या केली. मृत विद्यार्थी विनायक महादेव राऊत हा जय बजरंग महाविद्यालयात 10वीमध्ये शिक्षण घेत होता. राज्यातील महायुती सरकारचा अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या नागपूर ते गोवा प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात मंगळवारी राज्यातील 12 जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांनी एल्गार पुकारला. त्यात मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी थेट रस्त्यावर उतरून या महामार्गाला कडाडून विरोध दर्शवला. अशातच कोल्हापूर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्गावर सुमारे 1.5 तास रोखून सरकारला सज्जड इशारा दिला. कोणत्याही परिस्थितीत शक्तीपीठ महामार्ग होऊ देणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतल्याने आता सरकारची चांगलीच कोंडी होणार असल्याचे चिन्ह असताना या प्रकरणाला आता वेगळं वळण लागलं आहे. शक्तीपीठ महामार्ग विरोधात आंदोलन केल्याप्रकरणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आणि माजी खासदार राजू शेट्टी यांच्यासह 400 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलाय. विदर्भातील संत्र उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. ज्या पद्धतीने दर निवडणुकीच्या वेळी अयोध्या येथील राम मंदिराचा मुद्दा होता, त्याच धर्तीवर काटोल येथील संत्रा प्रक्रिया केंद्र हा मुद्दा देखील प्रत्येक निवडणुकीत अग्रस्थानी असायचा. या गंभीर बाबीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचा नेते आणि जिल्हा परिषद सदस्य सलील देशमुख यांनी सातत्याने पाठपुरावा करीत न्यायालयात प्रलंबित असलेली केस सुरू केली. मंगळवारला याचा निकाल लागला असून या संत्रा प्रक्रिया कारखान्यात परत MIDC ला हस्तांतरित करण्याचा निर्णय उच्च न्यायालयाच्या मुंबई खंडपीठाने दिलाय. आता MIDCच्या माध्यमातून या प्रकल्पाचा विकास करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे मत सलील देशमुख यांनी व्यक्त केले.
शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे आणि मनसेचे नेते अमित ठाकरे यांच्या बॉम्बे स्कॉटिश शाळेचा संदर्भ देत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निशाणा साधलाय. मुलांना बॉम्बे स्कॉटिश स्कूलमध्ये शिकवायचं आणि भारतीय भाषांना विरोध करायचा, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांचा समाचार घेतला. ठाकरे बंधूंचा भारतीय भाषांना विरोध, मात्र इंग्रजीला पायघड्या असा हल्लाबोल देखील देवेंद्र फडणवीसांनी केला. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पुणे वेधशाळेचे हवामान शास्त्रज्ञ SD Sanap यांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या कोकण आणि घाट माथ्यावर पावसाचा जोर कायम आहे. मात्र राज्याच्या इतर भागांमध्ये अजूनही जोरदार पावसाची प्रतीक्षा आहे. आज 2 जुलै रोजी कोकण आणि घाट माथ्यासह पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. भारत आणि इंग्लंडमध्ये आजपासून बर्मिंगहॅममध्ये दुसरा कसोटी सामना खेळण्यात येणार आहे. पहिल्या कसोटी सामन्यात पराभव पत्करावा लागल्यामुळे या कसोटीत तरी त्यांचं उट्ट काढून विजय सुरुवात करण्यास भारतीय संघ उत्सुक आहे. तर पहिल्या कसोटीप्रमाणे दुसऱ्या मॅचमध्येही भारताला नमवून विजयी आघाडी कायम ठेवण्यास इंग्लंडचे खेळाडू सज्ज झालेत. मात्र आज दुसऱ्या कसोटीला सुरुवात होण्यापूर्वीच बर्मिंगहॅम शहरात एक अशी घटना घडली ज्यामुळे फक्त खेळाडूंचेच नव्हे तर क्रिकेट प्रेमींचेही टेन्शन वाढलंय. स्मृती मंधाना हिने हरमनप्रीत कौर हिच्या अनुपस्थितीत भारताला इंग्लंड दौऱ्यातील पहिल्या T20 मालिकेतील पहिल्या सामन्यात 97 धावाच्या मोठ्या फरकाने विजय मिळवून दिला. त्यानंतर दुसरी T20 सामन्यातून नियमित कर्णधार हरमनप्रीत कौर हिने कमबॅक केलं आणि भारताला 5 सामन्यांच्या मालिकेत सलग दुसरा विजय मिळवून दिला आहे. भारतीय महिला क्रिकेट संघाने इंग्लंडवर 24 धावांनी मात केली आहे. भारताने इंग्लंडसमोर 182 धावांचं आव्हान ठेवलं होतं. मात्र इंग्लंडला भारतीय गोलंदाजासमोर 20 ओव्हरमध्ये 7 विकेट्स गमावून 175 धावापर्यंत पोहोचता आलं. भारताने या विजयासह 5 सामन्यांच्या मालिकेत 2-0 अशी एकतर्फी आघाडी घेतली. राज्यात गेल्या काही महिन्यांपासून गुंडगिरी आणि गुन्हेगारीच्या मुद्द्यावरून चर्चेत असलेल्या बीडमध्ये दररोज नवनवीन प्रकार समोर येत आहेत. कधी मारहाण, कधी दहशत पसरवण्याचा प्रकार, कधी रील्स, तर कधी बँकेच्या फसवणुकीमुळे, कर्जबाजारीमुळे आत्महत्यासारख्या धक्कादायक घटना घडल्या. त्यातच आता बीडमध्ये अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. अशातच बीडमधील खासगी क्लासमध्ये झालेल्या अल्पवयीन मुलीच्या लैंगिक अत्याचार प्रकरणी शिक्षक विजय पवार विरोधात आणखी एक पालकाने तक्रार दाखल केली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये आपण येथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.